आपण अत्यंत महत्त्वपूर्ण तीन अपडेट पाहत आहोत. राज्यातील दोन हजार पंचवीस सव्वीस शाळेसाठी शालेय शिक्षण विभागाचा आदेश. दुसरी अपडेट, मंत्रिमंडळ बैठकीत ह्या राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. तिसरी अपडेट आहे, शालेय शिक्षण विभागाच्या ह्या आदेशाने शिक्षकांना सुरू करावी लागणार यूट्यूब वाहिनी, नेमके प्रकरण काय? महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पत्र निर्गमित झालेले आहे आज. पुणे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांची संच मान्यता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी फक्त युडायस प्लस पोर्टलवरील विद्यार्थ्यांच्या माहितीच्या आधारेच केली जाणार असल्याचे शिक्षण संचालकांनी कळविले आहे. शालेय शिक्षण विभागाच्या तीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता. यानुसार यापुढे शाळांना सरळ युडायस प्लस अशा दोन पोर्टलवर वेगवेगळी माहिती भरण्याची आवश्यकता राहणार नाही, तर सर्व माहिती युडायस प्लस पोर्टलवर नोंदवावी लागणार आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची वैध विद्यार्थी संख्या निर्णायक संच मान्यतेसाठी शाळांची पटावरील तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आधार वैध नोंद झालेली विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. या तारखेनंतर नव्याने झालेल्या नोंदी अथवा आधार वैधतेत वाढ झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यतेसाठी मान्य केली जाणार आहे. वयानुरूप प्रवेशांची पडताळणी अनिवार्य. विद्यार्थ्यांच्या नोंदी तपासताना त्यांच्या प्रवेशांच्या वयानुरूप नियमानुसार आहे की याची विशेष खात्री करण्यात यावी अशी सूचना देण्यात आल्या आहेत. हा आदेश सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून देण्याचे निर्देश विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी व गट शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. हा आदेश शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महेश पालकर, शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांच्या स्वाक्षरीने जारी करण्यात आला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यभरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये तांत्रिक संवर्गातील सतरा कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. हे कर्मचारी अनेक गेल्या अनेक वर्षापासून एकोणतीस दिवसाच्या तात्पुरत्या तत्वावर काम करत होते. या निर्णयामुळे त्यांची तात्पुरती सेवा आता कायमस्वरूपी नियमित होणार आहे. सेवानिवृत्ती किंवा अन्य कारणामुळे रिक्त झालेल्या पदावर तात्पुरती नियुक्ती मिळालेल्या या कर्मचाऱ्यांच्या सेवेला अटी व शर्तीच्या अधीन राहून मान्यता देण्यात आली आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शालेय शिक्षण विभागाच्या या आदेशाने शिक्षकांना सुरू करावी लागणार यूट्यूब वाहिनी, हे नेमके प्रकरण काय? स्वातंत्र्यदिनी शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या कवायतीचा कार्यक्रम आयोजित करण्याच्या सूचना शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी तेवीस जुलै रोजी पत्र परिपत्रकाद्वारे दिल्या होत्या. शिक्षण विभागाने राज्यातील शाळा शिक्षकांवर अप्रत्यक्षपणे यूट्यूब वाहिनी सुरू करण्याची सक्ती केल्याचे दिसून येत आहे. स्वातंत्र्यदिनी ध्वजवंदनासह होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कवायतीची ध्वनिचित्रफीत तयार करून ती यूट्यूब वाहिनीवर टाकून त्याचा दुवा कार्यक्रमाची छायाचित्र आजाद जोडण्याचा आदेश देण्यात आला.
त्यामुळे शाळा शिक्षकावर स्वातंत्र्यदिनीच अतिरिक्त कामाची सक्ती करण्यात येत असल्याचे चित्र आहे. स्वातंत्र्यदिनी शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या कवायतीचा कार्यक्रम आयोजित करण्याच्या सूचना शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी तेवीस जुलै रोजी परिपत्रकाद्वारे दिल्या होत्या. देशाच्या स्वातंत्र्य ल लढ्याविषयी विद्यार्थ्यांची जागरूकता निर्माण करणे, देशभक्तीची प्रेरणा घेऊन स्वतंत्र चळवळीवर आधारित कवायत असा किमान वीस मिनिटे कालावधीचा कार्यक्रम स्वातंत्र्यदिनी आयोजित करावा. कवायतीमध्ये वेगवेगळ्या वयोगटातील आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश असावा. ह्या संदर्भातील कार्यवाहीचा अहवाल सादर करावा असे स्पष्ट करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर आता शाळांकडून स्वातंत्र्यदिनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा अहवाल संकलित करण्यासाठी शिक्षण विभागाने गुगल अर्जाचा दुवा तयार केला आहे. ह्या अर्जातील माहिती प्रत्येक शाळेला मराठीतून स्वतंत्रपणे माहिती भरावी लागणार आहे. तसेच शिक्षकांनी कवायत संचलनाची चार पाच उच्च दर्जाची छायाचित्र काढून ती त्या अर्जात जोडायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थी कवायत संचलन करत असताना शिक्षकांनी चित्रीकरण करून त्याची चित्रफीत शाळेच्या व शिक्षकाच्या यूट्यूब वाहिनीवर अपलोड करून त्याचा दुवा अर्जात द्यावा असे गुगल अर्जातील सूचनांमध्ये नमूद करण्यात आले आहे. स्वातंत्र्यदिनी कवायती देशभक्तीपर वातावरण निर्मिती करण्याचा उपक्रम चांगला आहे, मात्र त्याची छायाचित्र चित्रफिती तयार करून अपलोड करणे शिक्षक शाळांसाठी अडचणीचे आहे. सर्व शाळा व शिक्षकांच्या यूट्यूब वाहिनी नाही. त्याशिवाय ग्रामीण भागात मोबाईल नेटवर्कच्या अडचणी आहेत. त्यामुळे छायाचित्र चित्रफिती अपलोड कधी करायच्या या बाबतीत स्पष्टता नाही, असे एका शिक्षकाने सांगितले. विविध उपक्रमाची छायाचित्र चित्रफिती पाठवण्याचे आदेश परिपत्रके शिक्षण विभागाकडून नेहमीच दिली जातात. आता यूट्यूब वाहिनी सुरू करून त्याचा दुवा देण्यास सांगण्यात आले आहे. अशा प्रकारे संकलित केलेल्या माहितीचे पुढे काय होते हे समजत नाही. सर्वच शाळा सर्वच शिक्षकांची यूट्यूब वाहिनी आहे किंवा ना त्यांना सुरू करण्याची इच्छा आहे असेही नाही. मात्र ह्या उपक्रमाच्या माहिती संकलनाच्या नावाखाली शिक्षकांना त्यासाठी भाग पाडले जात आहे. महेंद्र गणपुले, माजी मुख्याध्यापक.